नमस्कार मित्रांनो, पटलं तर घ्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे, शाळा, आरोग्य आणि नोकऱ्या. आज आपण पाहतोय शासन अनेक योजना आपल्यासाठी राबवत आहे, पण खऱ्या ज्या मूलभूत योजना आहेत त्या म्हणजे पूर्वी असं म्हटलं जायचं की अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. पण आज खऱ्या अर्थाने माणसाला ज्या लागणाऱ्या मूलभूत गरजा आहेत ते म्हणजे पहिलं शिक्षण, आरोग्य आणि नोकऱ्या. हे तीन असलं की सर्वच गरजा भागून जातात. मग शासन आज अनेक योजना राबवत आहे. मग ह्या योजना राबवण्याऐवजी जर शासन मूलभूत आधी शिक्षण, आरोग्य आणि नंतर नोकऱ्या ह्या तीन जर मूलभूत गरजा भागवत असेल तर देशाला विकसित होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाहीये. पण आज देश हा दुर्गतीकडे जात आहे. शासनाच्या योजना अशा येत आहेत की ते लूट शासनाची तिजोरी खाली करण्याच्या. पण शासन ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नाहीये की जर आज देशातील गोरगरिबात कुटुंबातील लोक, विद्यार्थी, मुलं जर शिकले, ते संघटित झाले आणि ते जर समजा नोकऱ्याला लागले तर प्रगतीकडे निश्चितच जाऊ शकतं. एखाद्या झोपडीतलाही मुलगा सायंटिस्ट होऊ शकतो, हा इतिहास साक्षी आहे. मग या अर्थाने खऱ्या प्रगतीकडे जर देशाला जायचं असेल तर निश्चितच ह्या तीन भूमिका शासनाने बजावल्या पाहिजे. मूळ म्हणजे चांगलं शिक्षण मोफत. आज शिक्षणाची गोष्ट जर आपण पाहिली तर 3 वर्षाच्या मुलाला सुद्धा जर शाळेत जायचं असेल तर pre primary, nursery, play group असे काही इंग्लिश स्कूल निघलेले आहेत. मग त्यामध्ये त्यांना 8 ते 10 हजार रुपयाची वार्षिक फीस, त्यानंतर गणवेश, शूज, म्हणजे त्याच्या ॲक्सेसरीज ज्या पण आहेत त्या टोटली 5 ते 10 हजार रुपये त्याचा खर्च. म्हणजे एका लहान मुलाला जर 20,000 रुपये शिक्षणासाठी वर्षाला लागतात तर विचार करा, ते ज्यावेळेस पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत, ग्रॅज्युएटपर्यंत त्याचा खर्च किती होतोय. मग खरंच गोरगरिबाचे मुलं आज शिक्षण घेत आहेत का? मग झोपडपट्ट्या वाढतायत, बेरोजगारी वाढतीये, क्राईम वाढतोय. क्राईम खरं जर सांगायचं झालं, वेल सेटल लोकांची मुलं क्राईममध्ये उतरतच नाही. ज्याच्याकडे अस्तित्वात काहीच नाही, परिस्थितीशी लढण्याची सुद्धा क्षमता नाही, अशांचे मुलं भंगार वेचता वेचता गुन्हेगारीमध्ये घुसतात किंवा एखाद्या हमाली करता करता गुन्हेगारीमध्ये घुसतात. ह्या इतिहासामध्ये याचे दाखले आहेत. मग शासन याकडे गंभीर्याने का बघत नाहीये?
आज जर नोकऱ्याचा विषय जर पाहिला असेल तर आपण पाहतो, पैशावाल्याचेच मुलं पैसा भरूनच नोकरी करतात आणि पैसाच कमवतात. ही सिस्टम सध्या चालू आहे. जर छोट्या छोट्या जागांसाठी 8-10 लाख रुपये जर भरायची वेळ असेल तर त्या गुणवत्तेला काय कवडीमोल किंमत झाली ना. ती गुणवत्ता असूनही नसल्याप्रमाणे जर पैशानेच जर नोकऱ्या लागत असतील तर तो देश खऱ्या अर्थाने मागासलेला म्हणावा लागेल. आणि अशा देशामध्ये अशा देशाचं नेतृत्व करणारे थोर लोक आहेत. आज आपण त्यांना आयकॉन म्हणतो, हे करतो, पण आज छोट्या छोट्या गोष्टी जर बघितल्या, कोतवालाची जागा असेल तर ती त्या जागेसाठी, होमगार्डची जागा असेल तर त्या जागेसाठी 5 लाख रुपयापर्यंत पैसे भरावे लागतात. मग गोरगरिबांच्या गुणवंत विद्यार्थ्यांनी नोकऱ्या कशा करायच्या? फक्त पैशावाल्याचे मुलांनी टवाळक्या कॉलेजमध्ये करायच्या, मागच्या बेंचवर बसायचं, कॉलेज रेग्युलर करायचं नाही करायचं, कारण की ऐनवेळी ज्यावेळेस एक्झाम असेल त्यावेळेस कोणाला तरी मॅनेज करायचं आणि कशा पद्धतीने शासनाच्या योजनेमध्ये घुसायचं, दाखल व्हायचं नोकऱ्यांमध्ये. मग अशा पद्धतीची ही सिस्टम चालू आहे. कुठंतरी आपण भारताला महासत्ताक बनवण्याचा प्रयत्न करतो, पण असं होऊ शकत नाही. जिथं अन्याय होतो तो देश कदापिही पुढे जाऊ शकत नाही आणि त्या देशाची एक बिछडलेल्या देशामध्ये गिनती होते की तिथं फक्त पैशाच्या जीवावर सर्व गोष्टी होत असतील तर तो देश महासत्ता होऊ शकत नाही. आज खऱ्या अर्थाने प्रत्येक नागरिकाची एक भूमिका असली पाहिजे की आपण कोणाला निवडून देतोय, आपण काय करतोय, ही भूमिका बघितली पाहिजे. आज नोकऱ्या 2014 पासनं कोणती मेगा भरती नाहीये. आज मी आधी ऐकलं नव्हतं की 5 लाख 10 लाख भरून नोकरी भेटते, पण आज मला बघायला भेटतंय की 5-10 लाख रुपये भरले की नोकरीमध्ये कमी जरी शिक्षण असेल किंवा पर्सेंटेज जरी कमी असतील तरीही त्याला शासनाच्या सरकारी नोकरीमध्ये घेतलं जातंय फक्त पैशाच्या आधारे. मग ह्या देशामध्ये शिक्षणाची काय किंमत आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असेल, यांनी शिक्षणाचं महत्व काय आहे हे जाणून दिलं. पण आज तेच शिक्षण जो घेतोय त्याला व्हॅल्यू नाहीये. व्हॅल्यू आहे तर फक्त पैसेवाल्याला आणि पैसे देऊन नोकऱ्या देणार. मग अशा पद्धतीने जर देशाची सिस्टम चालू असेल तर राज्यकर्ते काय करत आहेत का राज्यकर्त्यांचीच ह्याच्यामध्ये काही टक्केवारी आहे असाही सवाल उत्पन्न होतोय. मग ही भूमिका कुठंतरी बदलली पाहिजे आणि तरुणांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की बाबा नेमकं सिस्टममध्ये काय होतंय, आपण काय करतोय, आपल्या हातात आहे देश बदलायचं. संविधान लिहायला 50-100 लोक नव्हते, एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हा विचार करा, इतिहास बदलला जातोय.